रातीला चांदन टिमटिम करतय, रोज तुला बघण्याहित, फोनची टोन कधी ट्रिंग ट्रिंग करतय, जीव माझा लागला
मुळात मराठी खूप पुढे चाललंय असं मला ह्यात कुठेतरी वाटतं, की मराठी गाणी आता ग्लोबली हिट होत आहेत. म्हणजे फक्त ती महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही राहिली आहेत. आता लँग्वेज बॅरियर नाही राहिलंय.
आणि माझे आई वडील मराठी गाणी जेव्हा मी गातो तेव्हा जास्त खुश असतात. तुझ्या संग खेळायची पिलो फाईट रे,
तुझ्या संग खेळायची पिलो फाईट रे, आता लोक म्हणती तो लह्याचा गेला. तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा मजनू मी तुझी लैला.
तू माझा मजनू मी तुझी लैला, तू माझा
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर रीलचा ट्रेंड जेव्हा येतो तेव्हा ते गाणं हिट होतं आणि आत्ताच आपल्या भेटीला आले लैला मजनू गाणं आणि सोनाली प्रशांत आहे. खरं तर सोनाली, प्रत्येक गाणं हिट होतं. जेव्हा तू गाणं गातेस ती रील हिट झालीच पाहिजे. सो आपल्या गाण्यावरची रील हिट होते, गाणं हिट होतं, काय वाटतं तेव्हा पहिल्यांदा?
खूप भारी वाटतं. खरंच खूप भारी वाटतं. मगाशी पण मी तेच बोलले एका इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा हा प्रश्न आला. हा प्रश्नच जेव्हा वारंवार येतो ना तेव्हाच मस्त वाटतं, कारण पोहोचतंय आपलं काम सगळ्यांपर्यंत, ऑडियन्सना आवडतंय आणि कलाकाराला तेच हवं असतं की आपण जे काम करतोय त्याला प्रेक्षकांची दाद मिळायला हवी, त्यांना ते आवडायला हवं, ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायला हवं आणि ते होतंय कुठेतरी. It's like a dream come true की गाणी रिलीज होत आहेत कन्सिस्टंटली आणि तेवढंच नाही तर प्रत्येक गाणं जे येतंय ते प्रत्येक गाण्याला तितकंच प्रेम मिळतंय. So forever grateful for that. Thank you सगळ्यांना, मनापासून thank you.
Prashant, तू काय सांगशील? खरं तर रील म्हटलं की आता इंस्टाग्राम ओपन केलं की रीलच येतो आणि आपलं गाणं आता 1 मिलियन गेलेलं आहे, क्रॉस झालेलं आहे. रील बद्दल तुझं काय मत आहे?
रीलबद्दल आता सांगायचं झालं तर म्हणजे आपण दुसऱ्यांच्या रील्स बघत असतो आणि मग तेव्हा ॲज अन आर्टिस्ट आपण जेव्हा एवढी मेहनत केली असते की यार आपलं गाणं कधी रीलवर ट्रेंड होणार, जेव्हा आपलं गाणं जेव्हा रील्समध्ये ट्रेंडिंग व्हायला लागतं किंवा आपण आपल्या गाण्यावर दुसरे लोक मिमिक करतायत, ॲक्ट करतायत, ते बघून खूप एक चांगली फिलिंग असते, चलो यार मजा आ रहा है, रील्स में ट्रेंडिंग हो रहे हम लोग.
सो आपल्या नावाचं गाणं आपण जेव्हा बघतो, परफॉर्मन्स करतो, गातो, ती खरी गाण्याची पोच पावती आहे का की आता हे गाणं हिट झाले म्हणजे आता कोणत्याही वयोगटातले माणसं ह्याच्यावर आता परफॉर्मन्स करतात?
मला खूप छान वाटतं की आपण एका जनरेशन पुरते मर्यादित नाही होत आणि मुळात मराठी खूप पुढे चाललंय असं मला ह्यात कुठेतरी वाटतं की मराठी गाणी आता ग्लोबली हिट होत आहेत.
खरंच.
म्हणजे फक्त ती महाराष्ट्रापुरती मर्यादित नाही राहिली आहेत. आता लँग्वेज बॅरियर नाही राहिलंय.
नाही राहिलं. नक्कीच प्रशांत, गुजराती गाणी गातोस, मराठी गाणी गातो, पण मराठी आणि गुजराती गाण्यांमध्ये काय तुला साम्य वाटतं?
साम्य सांगायचं तर Music ला कोणती लँग्वेज नसते, म्हणजे दोन्हीकडे Music, सूर आणि ताल तर सेमच आहे. पण हां, जर एक गोष्ट सांगायची सांगेन मी की मराठी आणि गुजराती गाताना मराठी गाणी आपली मातृभाषा आहे, तर त्यासाठी एक वेगळा कॉन्फिडन्स असतो. आणि माझे आई वडील मराठी गाणी जेव्हा मी गातो तेव्हा जास्त खुश असतात. ते बोलतात की तू काय पण बाहेर हिंदी Music कर, तू गुजराती कर, जिंगल्स कर, पण जेव्हा मी मराठी गाणी गातो तेव्हा ते आवर्जून ऐकतात.
क्या बात.
बट जेव्हा कोणताही प्रोजेक्ट त्यांच्याकडून येतो तेव्हा लगेच होकार असतो का काय विचार करतो?
होकार असतो, कारण त्यांची काम करण्याची पद्धतच इतकी सुंदर आहे ना, म्हणजे अगदी त्यांच्या चॅनलच्या पहिल्या गाण्यापासून आता आम्ही सोबत आहोत. त्यामुळे एक फॅमिलीसारखं बॉन्ड झाला आहे. आणि मगाशी पण मी बोलले, की त्यांची स्पेशालिटी आहे, की क्वालिटी प्रोजेक्ट्स करतात. म्हणजे अल्बम इंडस्ट्री, अल्बम्सचा स्पेशली इतका बजेट नसतो जितका फिल्म्सचा असतो. आपण बघतो फिल्मची गाणी कशी शूट केली जातात, किती बजेट लागला जातो. बट ती क्वालिटी काढणं, बिग बजेट, बिग स्केल गाणी बनवणं. आता आला बैलगाडा असेल, जे त्यांचं चॅनलचं पहिलं गाणं होतं. त्यानंतर शिवबाचं नाव आलं. त्यानंतर संजूचं एक गाणं आलं होतं ब्राईड, आणि आत्ता हे चौथं गाणं. चारही गाणी तुम्ही बघाल तर ऑडिओ सुद्धा कमाल आहेत आणि व्हिडिओ सुद्धा कमाल आहेत. आणि आर्टिस्टना तेच हवं असतं. बऱ्याचदा कधीतरी ना हिरमोड होतो असा. काही गाण्यांबाबतीत माझं असं होतं बऱ्याचदा, की म्हणजे फ्रँकली स्पीकिंग, की गाणं खूप सुंदर असतं. ऑडिओ खूप सुंदर असतो.
सुंदर असतो.
अगदी असं वाटतं काय गाणं आहे. आणि जेव्हा ते रिलीज होतं तेव्हा अरे व्हिडिओमध्ये असं काहीतरी करायला हवं होतं किंवा कास्टिंग थोडीशी वेगळी असायला हवी होती किंवा क्वालिटी काढायला पाहिजे होती, DIच असा असायला हवा होता किंवा काय, किंवा ऑडिओ बाबतीत मिक्सिंगच थोडीशी मला वाटतंय की अप टू the mark नाही झाली किंवा काहीतरी असं असतं. पण बिग हिट मीडिया ह्याच्यावर खूप बारीकीने काम करतं असं मला वाटतं. आता 4 गाणी त्यांची आली, ज्यापैकी 3 गाणी मी गायली.
बरोबर.
त्यामुळे मी बघते की खूप बारीकीने काम करतात आणि खूप लक्ष ठेवतात छोट्या-छोट्या गोष्टींवर. आणि मला वाटतंय टीमवर्क आहे हे. Teamwork is something that makes the song big आणि बिग हिट मीडियाच्या नावाप्रमाणे बिग हिटच देत आहेत ते.
हिटच देत आहेत. <laughs>
सो त्यामुळे होकार, असा होकार येतो गाण्यांचा.
तुझं प्रशांत?
मला असं सांगायचं आहे की बिग हिट बरोबर माझं पहिलंच गाणं आहे. पण जेव्हा आम्ही काम करायला सुरुवात केली, जसं आता सोनाली म्हणाली की ऑडिओ आणि व्हिडिओ, जसं आम्हाला माहिती आहे की आम्ही ऑडिओमध्ये 100% देणार आमचा, तेव्हा आम्ही विचार करतो की यार व्हिडिओ पण तेवढाच ताकदीचा असावा.
एक्झॅक्टली.
आणि जेव्हा आम्ही ऑडिओ जेव्हा सरेंडर करतो मास्टर, तेव्हा आम्ही प्रोड्युसरला नेहमी हेच म्हणतो की प्लीज व्हिडिओ चांगला बनवा. आणि जेव्हा आम्ही व्हिडिओ बघितला तेव्हा म्हणजे खूप मजा आली. आणि ॲज अन आर्टिस्ट जेव्हा आपण ऑडिओ व्हिडिओ बघतो, कारण लिटरली आज मोबाईलचा जमाना आहे, सगळे व्हिडिओज पहिला बघतात, तर व्हिडिओ चांगला असेल तर तो लोक अजून एन्जॉय करून बघू शकतात असं आहे. तर आता बिग हिटवर मीडियाबरोबर जेव्हा काम करत होतो तेव्हा अनिलजींकडून मला म्हणजे खूप चांगला सपोर्ट मिळाला. आणि मला एक सांगायचं आहे की मराठी गाणी मेन म्हणजे जेव्हा गाणी आपण रिलीज करतो तेव्हा सर्वात मोठा महत्त्वाचा रोल असतो प्रोड्युसरचा. आणि प्रोड्युसर हा एकमेव माणूस असा आहे की तो पूर्ण प्रोजेक्ट एक्झिक्यूट करणं त्याच्या हातात असतं. कारण असे खूप सारे प्रोजेक्ट्स असतात की अर्ध्यावर येऊन थांबतात. ॲज अन आर्टिस्ट आम्ही जेव्हा काम करतो तेव्हा अरे यार ते माझं गाणं चांगलं होतं पण अजून आलं काय नाही. पण जेव्हा आता बिग हिट मीडियामध्ये जे आता चारीच्या चारी गाणी त्यांची म्हणजे रेकॉर्डिंग, मिक्सिंग, शूट होऊन गाणी बाहेर प्लॅटफॉर्मवर चालली आहेत, ही सर्वात हा एक प्लस पॉईंट.
येस.
टिम टिम करतय रोज तुला बघण्याहित, फोनची टोन कधी ट्रिंग ट्रिंग करतय, जीव माझा लाग नाहीत,
अरे माझ्या सोन्या, धीर जरा घेना, माझ्या काळजात सुद्धा रान पेटतंय. लंडनची क्वीन मी, दर्याची राणी, राजा सारंगाची वाट बघते.
तुझ्यासाठी झुरते डे नाईट रे,
तुझ्या संग खेळायची पिलो फाईट रे. आता लोक म्हणती तो लह्याचा गेला.
तू माझा
मजनू, मी तुझी लैला, तू माझा मजनू, मी तुझी लैला.